Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा देश भारत मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. माझा देश भारत हा विविधतेत एकता दाखवणारा महान देश आहे. भारत हा जगातील सर्वात प्राचीन संस्कृतींपैकी एक असलेला देश आहे. या भूमीला भारत माता असे संबोधले जाते. भारताचा इतिहास, संस्कृती, परंपरा आणि मूल्ये यामुळे तो जगात वेगळ्या ओळखीसह उभा आहे. भारत हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य प्राप्त झालेला देश आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण अर्पण केले. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक यांसारख्या महान व्यक्तींनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य झोकून दिले. भारत हा विविध धर्म, जाती, भाषा आणि प्रांतांनी बनलेला देश आहे. येथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध आणि इतर अनेक धर्मांचे लोक प्रेमाने आणि बंधुभावाने राहतात. या विविधतेतूनच आपल्या देशात वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना जगते. भारताच्या संस्कृतीला आणि परंपरांना जगभरात विशेष स्थान आहे. येथे दिवाळी, होळी, ईद, ख्रिसमस, पोंगल अशा विविध सणांचा उत्साहाने आनंद घेतला जातो. प्रत्येक सणातून प्रेम, एकता आणि आनंद यांचा संदेश मिळतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. तसेच विज्ञान, तंत्रज्ञान, खेळ आणि उद्योग या क्षेत्रात भारताने मोठी प्रगती केली आहे. चंद्रयान, मंगळयान यांसारख्या मोहिमा आणि ऑलिम्पिकमधील यश ही आपल्या देशाच्या प्रगतीची साक्ष देतात. भारताची नैसर्गिक सौंदर्य संपदा देखील जगभर प्रसिद्ध आहे. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांपासून ते केरळच्या हिरव्यागार निसर्गरम्य किनाऱ्यांपर्यंत भारताचे सौंदर्य अपार आहे. राजस्थानच्या वाळवंटापासून ते आसामच्या चहाच्या बागांपर्यंत प्रत्येक राज्यात वेगळी ओळख आणि परंपरा दिसून येते. भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. येथे प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. संविधानाने दिलेली समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांमुळे भारताची ताकद अधिक वाढते. आपला तिरंगा ध्वज हा आपल्या देशाच्या अभिमानाचे प्रतीक आहे. केशरी रंग धैर्याचा, पांढरा रंग शांततेचा आणि हिरवा रंग समृद्धीचा संदेश देतो. अशोक चक्र प्रगतीचे प्रतीक आहे. आपला देश जगभरात शांतता, प्रेम आणि सहिष्णुतेचा संदेश देतो. भारताने जगाला योग, आयुर्वेद आणि अध्यात्म यांचा मार्ग दाखवला आहे.
शेवटी माझा भारत हा फक्त माझा देश नाही, तर माझा अभिमान आहे. त्याच्या प्रगतीसाठी आपण प्रत्येकाने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडले पाहिजे. देशभक्तीची भावना मनात ठेवून आपण आपल्या देशाला अधिक सुंदर आणि प्रगत बनवू शकतो. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हे गाणं ऐकलं की आपल्या भारताबद्दलच्या प्रेमाचा अभिमान द्विगुणित होतो. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.